मागील काही तासांपूर्वी पुण्यात एका टेम्पो ट्रॅव्हलरला भीषण आग लागली, ज्यामध्ये चार जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना पाहताच अनेकांना वाटले की हा एक अपघात आहे. मात्र पोलिसांनी जेव्हा सखोल तपास केला तेव्हा समोर आले एक धक्कादायक सत्य. ही आग अपघात नव्हे तर मुद्दाम लावलेली होती. पोलीस तपासानुसार या घटनेचा सूत्रधार आहे janardan hubbardikar. तोच माणूस ज्याने प्रवाशांनी भरलेल्या बसला आग लावली आणि स्वतः उडी मारून वाचला. त्याबाबत पोलीस तपासात समोर आले की दिवाळीच्या काळात त्याचा पगार कपात करण्यात आला होता. बसमधील कर्मचाऱ्यांसोबत त्याचे सतत वाद होत असत. या सर्व गोष्टींचा राग त्याच्या मनात साचला होता. या सर्व कारणांमुळे त्यांनी 12 प्रवाशांनी भरलेल्या बसला आग लावली आणि स्वतः उडी मारून वाचला. पोलीस तपासात हे कसं सर्व उघडं झालं? सुरुवातीला ही घटना अपघात असल्याचे मानले जात होते. मात्र नंतर CCTV footage आणि प्रत्यक्षदर्शींच्या जबाबातून धक्कादायक सत्य समोर आले. पोलिसांनी हबर्डीकरला चौकशीसाठी ताब्यात घेतले आणि काही वेळातच त्याने आपला गुन्हा कबूल केला. यानंतर पुणे पोलिसांनी आरोपी ड्रायव्हरला ताब्यात घेतले आहे. दरम्यान या संपूर्ण घटनेबाबत तुमचे मत काय? कमेंट्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.